श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज स्वामींच्या प्रगट दिनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी सुरू असेल. कोणाच्या आयुष्यामध्ये खूप दुःख असेल, कोणाच्या घरात आजारपण असेल, कोणाकडे पैसे नसतील किंवा कोणाला कोणाची साथ नसेल, कोणाला कोणी सोडून गेलेलं असेल. तसं बघा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी सुरू असतं. चांगले दिवस, वाईट दिवस, सुख दुःख हे येत जात राहतं. आता तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये असाल, आपल्यापैकी प्रत्येक जण त्यांची जी कोणती परिस्थिती असेल त्या परिस्थितीमध्ये आजपासून स्वामींच्या प्रगट दिनापासून दररोज रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही मी आता या व्हिडिओमध्ये जे सांगणार आहे त्या पद्धतीने हा मंत्र बोलला तर तुमच्या आयुष्यातली परिस्थिती कशी बदलेल हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही. दिवस बदलतील, नशिबाची साथ मिळेल, पण तो संयम, तो महाराजांवरील विश्वास हा अतूट असू द्या. कोणीतरी सांगितलंय किंवा कुठेतरी ऐकलंय म्हणून 4 दिवस केलं आणि सोडून दिलं, मग आयुष्यभर जरी कितीही देवी देवतांची तुम्ही सेवा केली तरीही तुम्हाला अनुभव येणार नाही किंवा प्रचिती येणार नाही. अगदी म्हणजे अर्धा सेकंद सुद्धा तुम्हाला हा मंत्र म्हणण्यासाठी लागणार नाही, पण आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. फक्त परत एकदा अजून सांगते, महाराजांवर विश्वास, अंतकरणापासून महाराजांना हाक मारा, महाराज नक्कीच तुमच्या हाकेला प्रतिसाद देतील. पण ती जी हाक आहे ना ती अंतकरणापासून असावी. फक्त एक वेळा मारा, पण ती अंतकरणापासून मारा, नक्कीच महाराज तुमच्या हाकेला प्रतिसाद देतील. आपण काय करतो, कोणाच्या तरी सांगण्यावरून, कोणाच्या तरी ऐकण्यावरून किंवा ही सेवा केली, ते पारायण केलं म्हणून त्याला अनुभव आला म्हणून मी पण तेच पारायण करणार किंवा मी पण तीच सेवा करणार किंवा याने अशा पद्धतीने हे व्रत केलं मी पण तशाच पद्धतीने करणार, मला अनुभव येईल म्हणजे मला महाराजांच्या सेवेची प्रचिती येईल, असं बऱ्याच जणांच्या मनात असतं. बघा, तुम्हाला ऐकतानाही तुमच्या बऱ्याच जणांच्या मनामध्ये हे असेल की हो हो, आणि बरेच जण ती सेवाही करत असतील की ज्यामुळे दुसऱ्यांना अनुभव आलेला आहे किंवा प्रचिती आलेली आहे. पण ज्या वेळेला तुम्ही सेवा करताय, ती तुम्ही जे व्रत काय पारायण जे काही असेल ते करताय, ते तुम्ही दुसऱ्यांना अनुभव आला म्हणून करताय, त्या समोरच्या व्यक्तीला त्याचा अनुभव आला आहे म्हणून तुम्ही ती सेवा करताय. तुम्ही मनापासून ती सेवा करताय का? ही सेवा केल्याने माझं हे काम 100% होणार आहे, महाराज मला यातून बाहेर काढणार आहेत, हा विश्वास तुमचा स्वामींवर आहे का? हे महत्वाचं आहे. तुमच्या डोक्यामध्ये काय आहे की त्याला अनुभव आलाय, त्याचं काम झालंय म्हणजे माझं होणार. पण तुमचा हा विश्वास आहे का की माझा महाराजांवर किती विश्वास आहे, मी किती म्हणजे तळमळीने, किती श्रद्धेने ही सेवा करते, याचा तुम्ही कधी विचार केलेला आहे का? तुम्ही फक्त दिवस मोजताय, माझे 5 गुरुवार झाले, समोरच्याचं ना हे 11 गुरुवारमध्ये काम झालं होतं, आज माझे 7 गुरुवार झाले, उद्या माझे 9 गुरुवार झाले.
तुम्ही 7-5 गुरुवार झाल्यावर तुम्हाला वाटेल चला अजून राहिले 7 गुरुवार अनुभव होईल, 7 झाल्यावर तुम्हाला वाटेल चला 9व्या गुरुवारपर्यंत अनुभव होईल. पण जेव्हा 9वा गुरुवार येतो त्यावेळेला तुम्ही म्हणता अरे आता तर 2च राहिले माझे, 11 व्हायला, माझं तर अजून काम झालं नाही, माझं काम होईल की नाही, हे खरं असतं का नाही, अनुभव येईल का नाही. लगेच तुम्ही यूट्यूब सुरू करणार दुसऱ्यांचा अनुभव की अनुभव नाही आला तर काय करायचं, अनुभव का येत नाही, माझं काय चुकलं, माझी सेवा का चुकली. ही गोष्ट तुम्ही करताय. हे केलं म्हणजे काय झालं की तुमचा महाराजांवर विश्वास नव्हता, फक्त समोरच्याचा अनुभव ऐकून तुम्ही सेवा केली होती. असे आयुष्यभर तुम्ही कितीही 11 गुरुवार करा, कितीही पारायण करा, तुम्हाला अनुभव येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला प्रत्येक दुसऱ्या तुम्ही व्हिडिओवर जा, कुठे जा, तुम्हाला सेवा ऐकायला मिळतील. पण आता मी जी गोष्ट सांगणार आहे ही क्वचितच तुम्हाला कुठेतरी ऐकायला मिळेल किंवा तुम्हाला ही गोष्ट कधीच कोणी सांगणार नाही. प्रत्येक जण आपली सेवा सांगून मोकळं होईल, पण ही जी महत्त्वाची मेन गोष्ट आहे ती तुम्हाला कधीच कोणी सांगणार नाही. आणि या महत्त्वाच्या गोष्टीलाच लोक काय म्हणतात की बाबा दुसरं बोलता, फक्त सेवा सांगा, सेवा सांगा. फक्त सेवा ऐकण्यासाठी तुमच्याकडे भरपूर यूट्यूबवर तुम्ही सर्च करा, तुम्हाला ऐकायला मिळेल. पण ज्या मेन गोष्टी, जे अनुभवातून ह्या ज्या गोष्टी मी सांगते ना, हे अनुभवातून सेवा सांगायला तर फक्त आपण ऐकून वाचून किंवा हे करून सांगू शकतो, पण या ज्या गोष्टी आहेत ना त्या अनुभवातून आहेत. अनुभव, सेवा केल्या त्यातून काय अनुभव आले, कसं कसं झालं, त्या गोष्टी आहेत. आणि ह्या पद्धतीनेच जर आपण खरं केलं तर तुम्ही आयुष्यामध्ये जे आपण म्हणतो ना की स्वामी स्वतः मार्ग दाखवणं किंवा महाराजांची साथ मिळणं, तेव्हाच आपल्याला हे अनुभव येतात. सेवा कधीही कोणाच्या सांगण्यावरून किंवा कोणाची बघून करायची नसते. हा, तुम्ही हे बघू शकता की पूजा मांडणी कशी केली, तुम्ही हे ऐकू शकता की कशा पद्धतीने करायचं. पण मी तुम्हाला सांगितलं की नाही, महाराजांची सेवा देवासमोर बसायचं, 7 वाजता बसायचं, सकाळी 8 वाजता बसायचं आणि असंच करायचं आणि एवढे माळीच करायची, तेच पारायण करायचं नाही. हा, तुम्ही एक माहिती म्हणून ऐकू शकता, पण मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही सेवा करताय आणि तुमचं त्या सेवेमध्ये मनच लागत नसेल तर त्याला काहीही अर्थ नाही. माहिती म्हणून आपण एक व्हिडिओ ऐकू शकतो, माहिती म्हणून आपण व्हिडिओ बघू शकतो, पण महाराजांची, त्या भगवंताची सेवा कशी करायची हा ज्याचं त्याचं आहे. सेवा भक्ती कधीच कोणाची बघून करायची नसते. आता बघा, जेव्हा मी माझं स्वतःच सांगते, माहिती म्हणून व्हिडिओ ऐकले किंवा एक हे म्हणून, पण सेवा कशी करायची हे महाराजांचं माझं एक नातं आहे. ते माझ्यासाठी माझे मोठे भाऊ आहेत, माझे मोठे भाऊ म्हणून मी महाराजांची सेवा करते. तसं तुम्ही तुमचे आई वडील, बंधू, सखा, मैत्रीण, मुलगा, वडील, काय गुरु म्हणून तुम्ही काय म्हणून त्यांच्यासोबत एक नातं तयार करा.
आणि ते नातं तयार झाल्यानंतर तुम्हाला कशी सेवा केल्यानंतर त्यांच्यासोबत तुम्ही कनेक्ट होता, एकाग्र होता की कशा पद्धतीने मी सेवा केली, म्हणजे त्या वेळेमध्ये महाराज आणि तुमच्यामध्ये कोणीही येणार नाही, डोक्यामध्ये तिसरा विचार सुद्धा येणार नाही. म्हणजे तुम्ही जेव्हा म्हणताय श्री स्वामी समर्थ किंवा जेव्हा तुम्ही म्हणताय तारक मंत्र, जेव्हा तुम्ही करताय स्वामी सारामृताचं पारायण किंवा तुम्ही करताय 11 गुरुवार, जे काही तुम्ही करताय तुमच्या पद्धतीने तुम्ही करताना किंवा ज्या पद्धतीने करताना तुमच्या मनामध्ये, तुमच्या दोघांमध्ये, महाराजांमध्ये आणि तुमच्यामध्ये तिसरा विचार सुद्धा येऊ शकत नाही, ती झाली खरी सेवा, ती झाली एकाग्रतेची सेवा. आणि 24 तास सेवा केली, 24 तास पारायण केले म्हणजे मी खूप सेवा केली, मला स्वामींचे अनुभव येणार का? नाही, अजिबात नाही. दिवसभरातून फक्त एक वेळा तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा आणि तुमच्या मनामध्ये जे काही आहे ते तुम्ही अगदी प्रामाणिकपणे तळमळीने अंतकरणापासून महाराजांसोबत शेअर करा, महाराजांसोबत बोला, तरी सुद्धा तुम्हाला महाराजांचा अनुभव येईल, सेवेचा अनुभव येईल. 24 तास केली म्हणजे 24 तास सेवा करताय पण त्या सेवेमध्ये तुमचं मनच नाहीये, दुसऱ्यांचं वाईट व्हावं असा विचार करताय, तुम्हाला आयुष्यभर अनुभव येणार नाही. सेवा ही कधीच कोणाची बघून करायची नसते किंवा दुसरं असं करताय म्हणून करायची नसते. सेवा हे तुमचं आपल्या आतलं असतं की मला कशा पद्धतीने सेवा करायची आहे, काय केल्यानंतर. आता तुम्हाला सारामृताचं पारायण केल्यानंतर वाटत असेल की मी महाराजांची सेवा केली, पण कदाचित मला फक्त नामजप केल्यामुळे मी महाराजांच्या जास्त जवळ जात असेल किंवा महाराज माझ्या समोर आहेत आणि मी त्यांची सेवा करत आहे असं मला वाटत असेल. म्हणजे जी सेवा केल्यानंतर तुम्ही महाराजांशी कनेक्ट होता त्या पद्धतीने तुम्ही सेवा करा. यांनी एवढी पूजा मांडली म्हणून मी ती पूजा मांडणार, यांनी असं केलं म्हणून तसं नाही. तुमची पद्धत काय, काय केल्यानंतर तुम्ही महाराजांच्या अधिक जवळ जाल, कसे कनेक्ट व्हाल हे महत्वाचं आहे. आता ठीक आहे, तुम्हाला काहीच सेवा करणं शक्य नाही तर रात्री झोपण्यापूर्वी दररोज तुम्हाला वेळ असेल नसेल, तुम्हाला पिरियड्स आहेत, सुतक आहे, जे काही आहे, कोणतीही परिस्थिती असू द्या, गच्चीवर असू द्या, ट्रॅव्हलिंगमध्ये असू द्या, बेडवर असू द्या, कुठे असू द्या, याच्यासाठी कोणताच नियम नाही. फक्त जिथे कुठे आहात तिथे डोळे झाका आणि महाराजांचा चेहरा, साक्षात महाराज तुमच्या समोर आहेत, महाराजांना तुमच्या डोळ्यासमोर बघा. काही नाही, हाच फोटो बघायचा का, महाराज साक्षात बघायचे असं नाही, फक्त डोळे बंद करा आणि ज्या स्वरूपात महाराज दिसतील, फक्त महाराजांची मूर्ती, महाराजांचा चेहरा, महाराज तुमच्या समोर आहेत हे तुम्ही बघा. आणि एक वेळा फक्त महाराजांना बघत बघत डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ म्हणा.
आता मी दत्त महाराजांची सेवा करते, तर महाराजांचं म्हणजे महाराजांना डोळ्यासमोर डोळे बंद करून उभं करायचं आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हे म्हणायचं. आणि महाराज, दत्त महाराज, तुम्ही स्वामी समर्थ म्हणू शकता, दत्त महाराज तुम्हीच माझ्या जीवनाचे शिल्पकार आहात. तुम्ही माझ्यासाठी जे योग्य आहे ते आजपर्यंत मला दिलं आहे आणि इथून पुढे सुद्धा माझ्यासाठी जे योग्य आहे तेच तुम्ही मला देणार. माझ्या आयुष्यामध्ये जे काही आहे चांगलं आहे ते तुमच्या कृपेने आहे आणि जे काही वाईट गोष्टी आहेत त्या माझ्या कर्मानुसार आहेत. महाराज, हे आयुष्य जगत असताना तुमची साथ मला हवी आहे, तुमचा आशीर्वाद मला हवा आहे. महाराज, तुम्ही जो मार्ग दाखवाल तो माझ्यासाठी योग्य असेल, तुम्ही जी दिशा दाखवाल ती माझ्यासाठी योग्य असेल. तुम्हीच माझी आई, तुम्हीच माझे वडील, तुम्हीच माझे बंधू, तुम्हीच माझे सखा. महाराज, तुमच्या छत्रछायेखाली आयुष्यभर या घरामध्ये राहण्याचं सौभाग्य आम्हाला लाभू द्या. महाराज, चांगल्या लोकांची संगत मिळू द्या, चांगल्या विचारांचे लोक मिळू द्या आणि कळत नकळतपणे काही चुका झाल्या तर त्याबद्दल महाराज क्षमा करा आणि त्या चुका पुन्हा पुन्हा होणार नाहीत अशी सद्बुद्धी, असा आशीर्वाद मला द्या. म्हणजे मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते की मी महाराजांशी कशा पद्धतीने बोलते. तर तुम्हाला काहीच शक्य नसेल ना तर या पद्धतीने दररोज रात्री अगदी एक वेळा महाराजांचं नाव घ्या, श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा श्री गुरुदेव दत्त म्हणा आणि या पद्धतीने प्रार्थना करा. आता बरेच जण म्हणतील की ताई ही प्रार्थना लिहून द्या, तर ही प्रार्थना वगैरे नाहीये, हे माझ्या मनातील भाव आहेत. या पद्धतीने सुरुवात मी करते, म्हणजे महाराजांना प्रार्थना करण्याची सुरुवात करते आणि त्याच्यानंतर मग ज्या तुमच्या काही समस्या असतील, तुम्हाला महाराजांना काही सांगायचंय, दिवसभरामध्ये काय घडलं, कोणी तुमच्यासोबत चुकीचं वागलं किंवा तुमच्याकडून काय चूक झाली, तो तुम्ही कोणत्या समस्येमध्ये अडकले आहात, त्यातून तुम्हाला महाराजांकडून मार्ग हवा आहे, ती प्रत्येक गोष्ट तुम्ही या पद्धतीने महाराजांसोबत शेअर करा आणि हे तुम्ही दररोज करा. बघा, तुम्हाला स्वामी सेवेचा किंवा जे आपण म्हणतो की महाराजांचं स्मरण करण्याचा, महाराजांना प्रार्थना करण्याचा, त्यांच्याशी बोलण्याचा एवढे अनुभव येतील ना की आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ऐकलं असेल की एक वेळा जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटलं तर अगदी व्याजासकट महाराज ते परत करतात. तर तसाच काहीसा अनुभव तुम्हाला येईल. पण महाराजांवरील तो विश्वास, ती श्रद्धा कायम असावी आणि जे महाराज करतील ते माझ्यासाठी योग्य असेल आणि जर चुकीचं काही झालं तर ते माझ्या कर्मानुसार आहे, हे ज्या वेळेला तुम्ही मान्य कराल आणि महाराजांची साथ घेऊन किंवा महाराजांच्या साथीने हे आयुष्य जगाल, बघा हे आयुष्य खूप सुंदर आहे आणि कितीही अडचणी वगैरे आल्या तर त्या तुम्हाला कधीच डोंगरा एवढ्या वाटणार नाहीत. कधी तुम्ही महाराजांच्या साथीने ते अडचणी, संकट, दुःख पार करून पुढे जाल आणि यशस्वी व्हाल हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही. तर रात्री झोपण्यापूर्वी एक वेळा श्री स्वामी समर्थ म्हणा, या पद्धतीने महाराजांना प्रार्थना करा आणि मग बाकी ज्या काही तुमच्या सेवा आहेत, आपली नित्यसेवा असेल किंवा कोणते व्रत वैकल्य त्यासोबत ही गोष्ट करा. बघा महाराजांवरील विश्वास जो आहे तो तुमचा वाढीस लागेल आणि तुम्ही अजून श्रद्धेने विश्वासाने ज्या काही इतर सेवा आहेत त्या तुम्ही करू लागाल. पण दुसरं कोणी असं करतंय म्हणून मी तसंच करावं किंवा कोणीतरी असंच सांगितलं आहे म्हणून मी तसंच करावं, जरी त्याचं त्या सेवेमध्ये किंवा त्या पद्धतीने माझं त्या सेवेत मन लागत नसेल तरीही तसंच करावं, तर असं अजिबात नाही. तुम्हाला जसं जमेल, जसं शक्य होईल त्या पद्धतीने करा, नक्कीच महाराजांची कृपा तुम्हाला लाभेल. खूप किलोभर फुलं अर्पण केले, खूप मोठी पूजा मांडली म्हणजेच अनुभव येणार अजिबात नाही. मी स्वतः मला या गोष्टी करणं शक्य होत नाहीत. बऱ्याच वेळेला तर पारायण सुद्धा अगदी देवासमोर दिवा लावते, अगरबत्ती लावते आणि पारायण करते, तरी सुद्धा महाराजांची साथ, महाराजांचा आशीर्वाद जो आहे तो कायम आहे. कारण महाराजांना आपला भाव, आपली भक्ती महत्त्वाची आहे. किती अंतकरणापासून आपण त्यांना हाक मारतोय हे महत्त्वाचं आहे. ही गोष्ट ज्याने समजून घेतली त्याला आयुष्यामध्ये म्हणजे महाराजांचा अनुभव येईल का किंवा प्रचिती येईल का, मी ही सेवा केली याचा मला अनुभव येईल का, हा विचार करण्याची सुद्धा गरज नाही. न मागता तुम्हाला महाराज सर्व काही देतील. तुम्हाला महाराजांकडे कधी काही मागण्याची गरज सुद्धा पडणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ.